गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या आणि आज महिला दिन पण आहे, तर सगळ्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत फेसबुकवर, यूट्यूबवर, त्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, सगळे गेले भीमाशंकरला, पण आमच्या घरात आज सगळे झोपलेले आहेत. आई आणि पप्पा गेले राब भरण्याला आणि बाकीचे झोपलेले आहेत. जोस पण अजून झोपले बघा. सो अजून आमचा आज काय प्लॅन आहे अजून आमचा ठरलेला नाही. आमचा प्लॅन आहे आज बघू अंबरनाथला जायचा, तर बघू होतो का नाही सक्सेस. सो माझा पण आज उपवास आहे आणि मी आता साबुदाण्याची खिचडी बनवते मित्रांनो. कालच डाळ काढले माझी, पण तरी मी उपवास पकडला आहे. म्हणलं चला वर्षातून एकदा येते, म्हणलं उपवास पकडावा, तर मी उपवास पकडला आहे आणि आता मी साबुदाण्याची खिचडी बनवते. तर चला दाखवते तुम्हाला मी. आधी मी साबुदाणे काल रात्रीच भिजत टाकलेले. सो आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा चुरा करायला लागेल आणि बटाटे पण उकडलेत मी त्याच्यात टाकायला. तर आता बनवते मी.